मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, माझी ladki bahin yojana महिलेला, गरजू महिलेला, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. पण योजना, परंतु परवाच 3700 कोटीचा चेक ज्यावेळेस वैयक्तिक एखादा लाभ त्या लाभार्थ्याला मिळतो त्यावेळेस ते लक्षात ठेवतो. जनरल तर कामं किती केलं तर लोक म्हणतात त्यांचं कामच आहे, केलं म्हणून काय बिघडलं. पण इंडिव्हिज्युअल लाभ वेगवेगळ्या योजनांचा मिळाला तर मग मात्र तो ते ध्यानामध्ये ठेवतो. कसं आपल्याला त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता येईल याबद्दल आपल्याला अधिक म्हणजे आमचं आमचे डिपार्टमेंट ते काम करतीलच, परंतु ज्याच्यातून लाभ लाभार्थ्याला मिळणार आहे ते मात्र आपल्याला करावं लागणार आहे. माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे, वेगवेगळी चर्चा होती ज्याचा उल्लेख मागाशी मला वाटतं दिलीपरावांनी केला, योजना चालू राहणार का नाही राहणार, वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. काही काही गोष्टी निवडणुकीच्या जाहीरनाम्याच्या निमित्तानं होत्या, त्या खोलात मी जास्त जात नाही. त्यामध्ये मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, माझी ladki bahin yojana ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. पण योजना ज्या खऱ्या अर्थाने माझ्या मायमाऊलींच्यापर्यंत पोचायला पाहिजे होती, माझ्या गरीब महिलेच्या करता, मायमाऊली करता पोचायला पाहिजे होती, ते पोचण्याचं काम माझ्या महिला बालविकास खात्याने केलेलं आहे. आत्ताही काही जण म्हणत होते जरा जानेवारीमध्ये थोडंसं आम्ही माहिती घेत होतो, परंतु परवाच 3700 कोटीचा चेक हा महिला बालविकासला दिलेला आहे. 26 तारखेच्या आत या महिलांना त्यांच्या त्यांच्या DBTला पैसे येतील ही पण खात्री मी आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना देऊ इच्छितो.
तर मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाला 3700 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत, ज्यानुसार आता येत्या 26 जानेवारीच्या आत प्रत्येक पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता जमा होणार असल्याचे समजते.